शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे माळवेल डुकरेवाडी या ठिकाणी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण हे डाळिंब बघतोय, तर हे डुकरेवाडीचे शेतकरी संजय लक्ष्मण गीते त्यांचा डाळिंबाचा प्लॉट आहे. तर मालाची साईज क्वालिटी जर बघितली तर एकच नंबर आहे. आणि दुसरी गोष्ट, कुठं डाग नाही, त्याला नाही. यावर्षी यांनी एकदम मालाची साईज पण जबरदस्त आहे. किती साईज असेल मालाची?
500 पर्यंत.
500च्या पुढं साईज दिसते मला.
500च्या.
बरोबर आहे. आणि झाडं किती वर्षाची? बार
झाड 15 वर्षाची.
15 वर्षाची. साईजसाठी काय सोडलेलं आहे तुम्ही?
Size gold plus.
Size gold plus दिलेलं आहे. बाकीचं काही दिलेलं आहे का दुसरं काही?
Free gold.
3 44 44.
Micronutrient.
Micronutrient दिलेलं आहे.
हा, आणि सॉईल गोल्ड मुळीसाठी, मायको गोल्ड.
बरं, आणि बेसल डोसमध्ये?
बेसल डोसमध्ये अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड.
बरं बरं, ठीक.